नमस्ते, ये वीडियो मराठी और हिंदी दोनों लैंग्वेज में होने वाला है. सर्वात आधी आपल्याला प्रश्न पडतो की डिप्लोमा इंजिनिअरिंगचा फॉर्म हा घरीच भरावा किंवा एखाद्या सायबर कॅफेमध्ये जावा किंवा एखाद्या कॉलेजमध्ये जाऊन भरावा. माझं मत तुम्ही विचाराल तर तुम्ही कोणत्या तरी एका कॉलेजमध्ये जाऊन भरावा. शक्यतोवर तुम्ही सरकारी कॉलेजमध्ये जाऊन हा फॉर्म भरा किंवा एखादं प्रायव्हेट कॉलेज असेल डिप्लोमाचं तुमच्या आजूबाजूला, तिथे जाऊन भरावा आणि काहीच पर्याय नसेल तरच मग तुम्ही एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन तो फॉर्म भरावा. आता सायबर कॅफेमध्ये किंवा तुम्ही घरीच जर का फॉर्म भरत असाल तर कदाचित तुम्हाला एखादी गोष्ट अडली फॉर्म भरत असताना, तर तुम्हाला नक्की काय भरावं, नक्की काय माहिती पुरवावी, नक्की कोणतं डॉक्युमेंट पुरवावं, ह्याची जर का तुम्हाला माहिती नसेल. काही पालक हे पूर्ण जास्त शिकलेले नसतात, काही पालक हे शिकलेले असतात तरी पण त्यांनी पूर्ण नियम वाचलेले नसतात, तर आपल्याकडनं एखादी मिस्टेक होऊ शकते. तर शक्यतोवर तुम्ही डिप्लोमाचा फॉर्म, डिप्लोमा इंजिनिअरिंगचा फॉर्म भरायला जात असताना एखाद्या प्रायव्हेट किंवा सरकारी कॉलेजमध्ये तुम्ही जावा, तरच तुमच्या मिस्टेक फ्री म्हणजे तुमच्या फॉर्ममध्ये कोणतीही मिस्टेक होणार नाही. अगर आपको फॉर्म भरने के लिए कहीं भी जाना है डिप्लोमा इंजीनियरिंग के, तो माय ओपिनियन is आप लोग किसी भी सरकारी कॉलेज में जाइए या फिर प्राइवेट कॉलेज में जाइए, क्योंकि फॉर्म भरते वक्त कौन सा डॉक्यूमेंट अपलोड करना है, क्या इन्फॉर्मेशन भरनी है, कभी कभी हमें पता नहीं होता और हमसे गलती हो सकती है. इसलिए बेटर है कि हम लोग किसी प्राइवेट या सरकारी कॉलेज में जाके ये डिप्लोमा इंजीनियरिंग का फॉर्म भरें, क्योंकि अगर मिस्टेक हो गई तो आपका फॉर्म रिजेक्ट हो सकता है या फिर उसमें डिस्क्रिपेंसी आ सकती है. Good luck.